नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो एका केळीच्या बागेत. माझे मित्र आहेत शुभम चटे, जे की Loco Pilot आहेत आणि ते जॉब करत करत शेती करतात आणि शेती उत्तम शेती करतात. तर मी त्यांच्या केळीच्या बागेला भेट द्यायला आलो आहे आणि आता त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे. जे की नवीन शेतकरी आहेत, जे की नवीन क्षेत्रात म्हणजे केळीच्या क्षेत्रात जे नवीन उतरलेत त्यांच्यासाठी काही प्रश्न जे पडतात त्यांना पडतात, तेच मी त्यांना विचारणार आहे. आणि हा व्हिडिओ याच्यावरतीच आधारित असणार आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला म्हणजे अगोदर पूर्ण बघा, आवडला तर लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर आत्ता मी आलो तुमच्या प्लॉटवर, तर हे बघून तर मला असं दिसतंय की हा खोडवा आहे.
हम्म.
तर खोडव्याचं नियोजन काय केलं आणि कसं सुरुवातीपासून थोडी माहिती दिली तर छान होईल.
अं, खोडव्याचं कसं केलं, सुरुवातीला जेव्हा ह्याचे घड गेले त्यानंतर सगळी घड जाऊ दिली, तोपर्यंत प्रत्येकाला चार पाच चार पाच मोठी मोठी पिलं फुटून दिली व्यवस्थित, सगळी मोठी मोठी होईपर्यंत चांगली ह्या लेवलपर्यंत आली होती पिलं सगळी, प्रत्येकाला तीन चार तीन चार, काय जास्त काय कमी.
हं.
ते आल्यानंतर काय केलं मग सगळी जेव्हा बाग पूर्ण गेली टोटल, त्यानंतर मग ही जे मेन खोड होतं जुनं,
हां
ह्या खोडाची पानं छाटून घेतली एका दांडक्याला विळा बांधून वगैरे, वरपासून अशी इथपासून सगळे पानं छाटून ते ते असे मध्ये टाकले, त्या वळीचे आणि ह्या वळीचे मिळून एका सरीमध्ये,
हां म्हणजे एक आड एक, म्हणजे हे जे आहे ते मोकळे ठेवायचे.
एकाड एक एक सरी मोकळी ठेवायची, हा, आणि एका सरीमध्ये सगळी पानं टाकायची दोन्हीची मिळून, त्याची आणि ह्याची मिळून टाकायची.
हां, दोन्हीच मिळून. Okay okay.
आणि हे छाटल्यानंतर इथली पिल्लं पण छाटली. ह्यातली कसं केलं नियोजन, जे साईडचं पिल्लू आहे ते पकडलं नाही शक्यतो, जे मधल्या लाईन मधलं आहे ते पकडलं, कारण साईडचं जर आपण पकडलं तर ते नंतर कलतं असं पडायची शक्यता असते, ती पडायची शक्यता असते म्हणून शक्यतो लाईनवरती जे आहेत ते पिल्लं पकडले.
हं, हं. हां हां. ओके.
आणि ह्या जे चार पाच सहा होते, आता हे पण मोठे होते, हे एवढे मोठे मोठे आहेत, ह्यातलं जे सुदृढ आहे नवीन आलेलं आहे ते पकडलं आणि बाकीचे छोटे आहेत ते कापून टाकले, असं हे पकडलं.
हां हां.
साधारणतः हे एक नोव्हेंबरच्या दरम्यान नियोजन केलं होतं. एक नोव्हेंबर नंतर आता आज पाच फेब्रुवारी तारीख आहे ना, साधारणतः एक तीन महिन्यामध्ये हे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी तीन महिने झाले ह्याला चांगली उंची भरपूर मोठं वरती गेलं.
हां हां.
आता ह्याचं पान जवळजवळ मला वाटतं दहा बारा फुटाचे पानं पडलेत आता नवीन.
हां हां.
आणि त्यानंतर काय केलं, <clears throat> हे जे दोन झाडं आहेत ह्या दोन झाडाच्या मध्ये पाचशे ग्रॅमनं बेसळ डोस टाकला मी. एका डब्याचं माप केलं होतं पाचशे ग्रॅमचं, ते पाचशे ग्रॅम डबा भरल्यानंतर हितपासून हितपर्यंत, ह्या बुडापासून ह्या बुडापर्यंत पूर्ण असा पसरवून घ्यायचा, एका ठिकाणी नाही टाकायचा, असा असा पसरवायला लावायचा बऱ्याच वेळा, म्हणजे तो बेसळ पूर्ण एवढ्या अशा पट्ट्यामध्ये पडतो.
हं. पसरून घ्यायचं. हां हां.
साधारणतः एक फूट बाय हे पूर्ण पाच फूट अंतर आहे ह्याच्यामध्ये पडतो.
हं.
असं प्रत्येक प्रत्येकाच्या मध्ये पाचशे पाचशे ग्रॅम, म्हणजे प्रति झाड पाचशे ग्रॅमनं डोस टाकला. त्यानंतर इकडं आणि इकडं टाकल्यानंतर पॉवर टिलरनं ट्रॅक्टरनं आपल्या दोन्ही साईडला माती बांधून घेतलं. आता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार करू शकता. जर तुम्हाला एकदा एका साईडला बांधायची तर एकदा एका साईडला, परत फिरून येताना दुसऱ्या साईडला बांधू शकता किंवा डायरेक्ट दोन्ही साईडला माती टाकली तरी चालते. आता आमचं कसं झालं, सुरुवातीला आधी पण बोत थोडा उंच होता, पाणी साठतंय वगैरे, त्यामुळे थोडे बोत उंच गेलते.
हां हां.
त्यामुळे दुसऱ्या वेळेस आम्ही दोन्ही साईडला माती लावली, त्यानं बरोबर पलीकडपर्यंत झाकून गेलं प्रॉपर व्यवस्थित. आणि एकदा डोस माती आड झाला की परत मग लॅटरल होती ती परत मातीच्या बाहेर काढून घेतली, ती वल्ल होत बरोबर डोस लागू झाला, बेसळ डोस. असं नियोजन झालं. त्यानंतर हे जी नवीन पिल्लं आलं ह्याची पण नंतर एक महिने दीड महिन्यानंतर ह्याची खालची जी पानं सुकलेली होती ही एकदा कापून, वाळलेली पानं सगळी कापून मध्ये टाकून दिली. त्याच्यामुळे हवा खेळून पुढच्या वाढीसाठी नायट्रोजन वगैरे जास्त मिळतो बागेला. त्यामुळे खालची सगळी पानं जेवढे हाताला येते, जेवढे वाळलेले तेवढे काढून टाकले. त्याला अजून एखादा फेर पण आता वाळायला लागले थोडेसे.
हं.
येण झाल्यानंतर हे पान हे पान हे पान वाळून जाईल. अजून एकदा येण चालू झाल्यानंतर एकदा अजून एकदा हे पानं कापून घ्यावे लागतील. हे असं नियोजन केलं. ड्रीप पण आपली डबल टाकलेली. डबल ड्रीपचा फायदा होतो, कारण एकच ड्रीप असली तर आता एकाच बाजूला फक्त पाणी भरतं, झाडे एका साईडला कडू शकतात.
हां हां.
त्यामुळे आपण दोन्ही साईडला ड्रीप केली. त्यामुळे ही ड्रीप पलीकडपर्यंत ओलं करते बोत आणि इथं निम्म्यापर्यंत ह्याचं पाणी येतं चांगलं. ह्याच्यामुळे निम्मे इत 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 इथपर्यंत पोचलेलं असते, मधला भाग पण ओला होणं गरजेचं असतं. त्यामुळे पाणी देताना आपण असं द्यायचं की फक्त इथपर्यंत पाणी नाही ओलं होऊन द्यायचं, इथं पाणी दिलं की इथपर्यंत आलं पाहिजे, ह्या हिशोबानं कधी पण पाणी देतो. तर हे जर उकरलं तर इथं सुद्धा आपल्याला पांढऱ्या मुळ्या लागल्या होत्या, मगाशी बघितलं आपण, तसं नियोजन आहे.
आता मला एक प्रश्न पडला आहे, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पड पडेल की हे असं का केलं आहे, हे पूर्ण तोडून का टाकलं नाही तुम्ही? हे असं फक्त पानं छाटले, त्याचा फायदा काय नेमकं, कशामुळे केलं हे?
ह्याचं कसं असतंय, हे झाड तेव्हा सुकलेलं नव्हतं, पूर्ण व्यवस्थित होतं झाड, फक्त त्याचा घड कापलेला होता.
हां हां.
तेव्हा हे झाड पूर्ण जिवंत होतं.
हां.
हे जे पिल्लू आहे हे छोटं होतं एवढंच.
हां. हां.
ह्याचे आपण जेव्हा पानं फक्त कापली तर हे पूर्ण हिरवळ ह्याच्यातलं जे अन्न आहे, ह्याच्यातले जे न्यूट्रिएंट आहेत ते पूर्ण ह्याच्यात साठलेले होते.
हां. हां.
त्यामुळे ह्याची फक्त पानं छाटली, मग ह्याचे बॅक न्यूट्रिएंट ह्याला मिळतात आणि ह्याची वाढ जोमदार होते. ह्याचं जर पूर्ण इथूनच छाटून टाकलं, इथूनच मेलं तर त्याच्या मुळ्या पण नंतर काम करत नाहीत. ह्या झाडाच्या ज्या मेन जुन्या मुळ्या आहेत त्या मुळ्या जुन्या काम करत नाहीत, त्यामुळे नवीन झाडाच्या मुळ्या चिटकेपर्यंत हे झाड त्याला सपोर्ट करतं त्याच्या पिल्लाला, आणि बॅक न्यूट्रिएंट म्हणून ह्या झाडाची वाढ जोमदार होते, ह्याची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, ह्या झाडाला करप्या वगैरे बऱ्यापैकी रोग होत नाहीत किंवा बुरशी वगैरे शक्यतो लागत नाही, त्यामुळे फायदा होतो ह्या झाडाला नवीन येणाऱ्या.
हं.
त्यामुळे ह्याला फक्त पानं छाटली आणि हे आहे असं ठेवलं, हे हळूहळू हळूहळू सुकून ह्याला सपोर्ट करत जातं. हे एकदा मोठं झालं की त्याची गरज पडत नाही. हे आपोआप थोड्या दिवसांनी पूर्ण, आता अजून पण हे ओलसर आहे खाली, हे अजून थोड्या दिवसांनी मुरगळून खाली पडून जातं.
ऑटोमॅटिक
म्हणजे असंच की आता समजा जर कापून टाकलं पूर्ण झाड तर त्याचा तोटाच होतो आपल्याला, कारण त्यात जे काही त्याचं अन्न आहे ते वाया जाते.
शंभर टक्के वाया जातंय पूर्ण.
हां.
हे आहे असं पडणार आहे. आणि जर छाटून टाकलं तर त्याच्या मुळ्या मुळ्या पण एखाद्या वेळेस काळ्या पडू शकतात, कारण वरती त्याला काही राहिलंच नाही तर मुळ्या पण काम करणार आहेत.
हं, हं.
त्यामुळे ह्याच्यामुळे जिवंत ठेवून त्या ह्या झाडाला सपोर्ट करतात. आणि मेन मुळ्यांचंच काम आहे. आता ह्या मुळ्या जिवंत होत्या म्हणून हे फक्त तीन महिन्यात इतकं मोठं झालंय झाड. हेच नवीन जर झाड असतं तर ते इतकं लगेच मोठं होत नाही नवीन लागणीचं, हा फरक असतो. शिवाय आता काय एक नवीन निघलंय की हे झाडाची सगळी पानं न छाटतात, दोन पानं ठेवत ठेवतात, ह्या साईडचं एक आणि ह्या साईडचं एक, ज्याच्यामुळे हे झाड अजून बरेच दिवस जास्त दिवस जिवंत राहतं आणि जास्त दिवस सपोर्ट करतं बारक्या झाडाला.
त्याचा काय फायदा? जीवन. Okay okay.
आता म्हणजे काही शेतकऱ्यांनी त्याचा प्रयोग केलेला आहे आधुनिक. मी पण आता पुढच्या वेळेस करणार आहे, खोडव्याच्या वेळेस ह्याची दोन पानं ठेवणार फक्त, बाकीचे छाटून टाकणार.
ओके. हं.
ती दोन पानं हे होईपर्यंत जास्त दिवस सपोर्ट राहील आणि हे हळूहळू हळूहळू हळू एकदम मुंडी कापण्यापेक्षा थोडी ठेवलेली फायदा होईल, असं एक म्हणणं आहे. तो एक प्रयोग करायचा आहे आता.